नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
कर्नाटकप्रमाणे उग्र आंदोलन करायला लावू नका, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सदस्य बसवराज अर्जुन बगलेंचे जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन. उसाला योग्य पहिली उचल मिळावी या मागणीसाठी दक्षिण सोलापूर तालुक्यात सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सदस्य बसवराज अर्जुन बगले, राहणार हत्तरसंग कुडल, यांनी जिल्हाधिकाऱ्यांना ठाम आवाहन केले की कर्नाटकातील शेतकऱ्यांनी दरवाढीसाठी जसे उग्र आंदोलन केले तशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ देऊ नका. गत काही दिवसांपासून स्वाभिमानी शेतकरी संघटना, पाणी संघर्ष समिती व ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने ऊस दरवाढीसाठी निवेदनांची मालिका दिली जात आहे. तरीही ऊसाच्या पहिल्या उचल दराबाबत कोणताही ठोस निर्णय न घेतल्याने शेतकरी संतप्त आहेत. होणमुर्गी फाट्यावर करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनानंतर शेतकऱ्यांचा रोष आणखी उफाळला. बसवराज बगले यांनी सांगितले की शेतकऱ्यांचा पिकावरील खर्च प्रचंड वाढला आहे. पावसाच्या अनियमिततेमुळे परिस्थिती बिकट आहे. या पार्श्वभूमीवर उसाला किमान रुपये चौतीसशे दर जाहीर न करणे ही शेतकऱ्यांची घोर अन्यायकारक पद्धती आहे. शासन व प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप केला नाही तर कर्नाटकप्रमाणे उग्र आंदोलन उभे राहण्याची जबाबदारी सरकारवर असेल. शेतकरी संघटनांचे मत आहे की दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नुकसानकारक परिस्थिती, वाढलेला उत्पादन खर्च, कारखानदारांची टाळाटाळ, शासनाचा विलंब हे सर्व घटक शेतकऱ्यांना आंदोलनाच्या उंबरठ्यावर घेऊन आले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना केलेल्या आवाहनात बगले यांनी स्पष्ट केले की शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरायला भाग पाडू नका, योग्य दर घोषित करा, अन्यथा पुढील आंदोलन तीव्र करण्यात येईल असे ते म्हणाले. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news.
नमस्कार. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या व्हिडिओद्वारे निवेदन देण्यात येत आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटना आजपासून रस्त्यावर उतरलेला आहे. बाजूच्या राज्यातील काही दिवसापूर्वी झालेले शेतकरी संघटनेचे आंदोलन किती हिंसक व उग्र रूप धारण केलं होतं याची दक्षता घेऊन दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुका एकूण सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा संयम टाळावा व योग्य पाऊल तुम्ही आज ना उद्या दोन दिवसात उचलून भाव जाहीर करावे, अन्यथा बाजूच्या राज्यातील जे घट घटना घडलेली आहे हा घटना शेतकऱ्याच्या डोक्यावरून गेल्यावर होणार हे निश्चित आहे. याला योग्य वेळी कारखानदाराला तुम्ही बैठक घेऊन मार्ग काढा. धन्यवाद जिल्हाधिकारी साहेब.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.